मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून अशाच प्रकारे येवल्यातील संजिता अमित गाडेकर व आकांक्षा राजेश भालेराव या लाडक्या बहिणींच्या खात्यात देखील 3000 रुपये जमा झाले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आज दोन हप्त्यांचे 3-3 हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अनेक लाभार्थी महिलांनी सरकारचे आभार मानले. ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच नेहमीसाठी चालू राहावी, जेणेकरून आमच्या संसारामध्ये भर पडेल. राखी पौर्णिमेनिमित्त सरकारने आम्हाला गिफ्ट दिले.
नमस्कार, मी संजिता अमित गाडेकर, राहणार येवला. आताच मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत एक मेसेज आला, ते पैसे माझ्या अकाउंटवर जमा झाले. याचा मला खूप आनंद झाला. मी मुख्यमंत्री तसेच छगन भुजबळ साहेब यांचे आभार मानते ही योजना चालू केल्याबद्दल. यामुळे माझ्या कुटुंबाला आधार झाला आणि ही योजना अशीच चालू राहावं मी त्यांच्याकडे विनंती करते. त्याच्यामुळे माझ्या कुटुंबाला आधार होईल एवढी मी विनंती करते त्यांच्याकडे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमचे येवल्याचे छगन भुजबळ साहेब यांनी आमची लाडकी बहीण योजना काढली, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. आजच सकाळी मेसेज बघितला की पैसे आल्याचा, त्याबद्दल खूप आनंद झाला. रक्षाबंधनचं गिफ्ट सुद्धा भेटलं, त्यासाठी त्यांचे धन्यवाद.